सध्या सर्वत्र लोकसभा निवडणुकीची रणधुमाळ सुरू आहे. केंद्र सरकार विविध धोरणांच्या माध्यमातून सर्वसामान्यांना खुश करण्याचं काम करत आहे. त्यात शेतकऱ्यांचा रोष पाहता केंद्र सरकार शेतकऱ्यांना देखील काही निर्णयांच्या माध्यमातून खुश करू पाहत आहे. सरकारनं 3 मे रोजी कांद्यावरील निर्यात बंदी हटवली खरी, पण या निर्यात बंदीचा फारसा फायदा शेतकऱ्यांना झालाच नाही. शेतकरी म्हणतायत सरकारने सोयच अशी केली होती की कांद्याच्या किमती वाढल्या पाहिजे नाही आणि झालंही तसंच. कांद्याच्या किमती वाढल्या पण फक्त एक दिवसासाठी आणि ह्या निर्णयानंतर 5 ते 6 दिवस आज झालेत, पण किमती अजूनही मात्र घसरल्या आहेत. आता तुम्हालाही प्रश्न पडला असेल की कांद्याच्या भावात वाढ का झाली नाही, सरकारने असा निर्णय का घेतला असावा, पुढेही कांद्याचे भाव असेच राहतील का? तुमच्या या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी प्रतीक्षा. कांदा पिकासंदर्भात रोज आम्ही प्रत्येक अपडेट्स या तुम्हाला देत असतो. तुमचा देखील आम्हाला चांगला प्रतिसाद मिळत आहे, पण अजूनही असे काही व्ह्युअर्स आहेत ज्यांनी AgriCola चॅनलला सबस्क्राईब करायचं त्यांचं राहून गेलंय. तर राहून गेलं असेल तुमचं देखील तर आत्ताच करा. सर्वात पहिले समजून घेऊया सरकारने काय निर्णय घेतला होता. 3 मे रोजी केंद्र सरकारने तब्बल 5 महिन्यानंतर कांद्यावरील निर्यात बंदी हटवली. कांद्याच्या निर्यातीवर 40% ड्युटी व $550 प्रति मेट्रिक टन किमान निर्यात मूल्य ठेवण्यात आलं. अशा पद्धतीने सरकारने सरसकट बंदी मागे घेतली, पण याचा शेतकऱ्यांना खरंच फायदा किती झाला तेही पाहूयात. सध्या कांद्याला बाजार समितीमध्ये सरासरी दर हा प्रति किलो 10 रुपयांपर्यंत मिळत आहे आणि कमीत कमी दर हा 2 रुपयांपर्यंत मिळत आहे. मनमाड बाजार समितीत कांद्याला दर हा 200 रुपये प्रति क्विंटल पासून मिळत आहे, तर येवला बाजार समितीत कांद्याला 300 रुपये प्रति क्विंटल पासून दर मिळत असून देवळा मंगळवेढा बाजार समितीत देखील 200 रुपये प्रति क्विंटल पासून दर हा मिळत आहे. ज्या दिवशी सरकारने हा निर्णय घेतला त्याच दिवशी लासलगाव बाजार समितीत कांद्याच्या भावात 500 ते 800 रुपयांची वाढ झाली होती, पण त्यानंतर पुन्हा दर हे घसरल्याचं पाहायला मिळालं. आता तुम्हालाही प्रश्न पडला असेल की निर्यात बंदी हटवून देखील कांद्याचे दर का वाढले नाहीत, तर तेही सांगते. याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे सरकारचा निर्णय आणि त्यातील अटी शर्ती. शेतकऱ्यांचा सरकार विरोधात निर्माण झालेला राग जावा किंवा कमी व्हावा यासाठी निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यात सरकारने तातडीने हा निर्णय घेतला खरा, पण सरकारचा हा निर्णय शेतकऱ्यांच्या डोळ्यात धुळफेक करणारा ठरला. सरकारनं कांद्याच्या निर्यातीवरील बंदी उठवली खरी, पण निर्यातीसाठी प्रति टन $550 किमान निर्यात मूल्य आकारले आहे, तर 40% निर्यात शुल्क आहे आणि त्यामुळे निर्यात बंदी उठवून देखील कांदा निर्यात होण्याची शक्यता ही फार कमी आहे, कारण किमान निर्यात मूल्य आणि निर्यात शुल्क लागू केल्याचा फटका हा बसत आहे. सरकारने जरी एका बाजूला कांद्याचा सरसकट बंदी मागे घेतली असली तरी कांद्याचे दर नियंत्रित ठेवण्यासाठीचा सरकारनं हा निर्णय घेतलाय. मूळ कारण कांद्याचे भाव कमी राहण्याचं हेच आहे. त्यासोबत निर्यात दर देखील एक कारण आहे. सध्या सरकारनं निर्यात खुली केली असली तरी अटी ठेवल्यामुळे व्यापाऱ्यांना निर्यात शुल्क आणि वाहतुकीचा खर्च परवडत नसल्याने निर्यात होत नाहीये. म्हणून सरकारनं निर्यात शुल्क शून्य करावे असे व्यापारी आणि शेतकरी म्हणत आहे. सरकारला असा निर्णय का घ्यावा लागला असेल तर तेही सांगते. सरकारने हा निर्णय अचानक निवडणुकीच्या टप्प्यात घेतला. याचं महत्वाचं कारण म्हणजे सरकारचा प्रयत्नच हा होता की महागाईपासून सर्वसामान्यांना मुक्त करणं. पण दुसरीकडे शेतकऱ्यांचा सरकारवरचा राग हा वाढला होता आणि त्याचा परिणाम हा मतदानातून होऊ नये म्हणून शेतकऱ्यांसाठी काळजीपूर्वक अटी शर्ती लावून असा निर्णय सरकारने घेतला की शेतकरी पण खुश झाला पाहिजे आणि दरही नियंत्रणात राहिले पाहिजे. म्हणजेच एकंदरीत शेतकऱ्यांच्या स्वप्नांवर धुळफेक करणारा हा निर्णय ठरला आहे. सरकारच्या या निर्णयाने शेतकरी आता संतप्त झाले आहेत. त्यासोबतच विविध संघटना देखील आक्रमक झाल्या होत्या. सरकार जर खरंच शेतकऱ्यांचा विचार करत असेल तर कुठलीही निर्यात मूल्य न लावता निर्यात बंदी खुली व्हावी अशी मागणी काही संघटना करत होत्या. तर दुसरीकडे काही संघटना असं देखील म्हणत आहे की सरकारचा हा निर्णय निवडणुकांसाठी जुमलेबाजी आहे. तर शेतकरी म्हणतायत की निर्यातीवर शुल्क आकारल्यानं शेतकऱ्यांना फायदा होत नाहीये आणि भावही आहे तसेच आहे. त्यामुळे निर्यात मूल्य न लावता बंदी खुली व्हावी आणि कांदा निर्यात बंदी दरम्यान झालेले नुकसान भरपाई देखील सरकारने द्यावी अशी मागणी आता शेतकरी वर्गातून केल्या जात आहे. तर दुसरीकडे कांद्याला भाव मिळेल या आशेने अनेक शेतकऱ्यांनी उन्हाळी कांद्याचे पीक घेतले. मात्र ज्यावेळी कांदा विक्रीस आला त्यावेळेस कांदा आणि व्यापारी व माथाडी कामगारांमधील संघर्षामुळे बाजार समिती बंद होत्या. गेल्या महिनाभर बाजार समिती बंद होत्या. त्यात उन्हाच्या तडाख्यामुळे साठवलेला कांदा खराब झाला आणि यामुळे कांद्यावर केलेला खर्च देखील निघणं अवघड झालं. शेतकऱ्यांनी करावे तरी काय असं शेतकरी म्हणत आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून कांदा प्रश्नाचा तिढा कायम आहे. अनेक शेतकऱ्यांना आतापर्यंत ही आशा होती की निर्यात बंदी उठली की भाव वाढेल, पण सरकारच्या या निर्णयाने शेतकऱ्यांचा काहीच फायदा झाला नाही. उलट शेतकऱ्यांच्या अपेक्षा भंग झाल्या आहेत. आता तुम्हालाही प्रश्न पडला असेल, पुढील काळात काय स्थिती असेल? बाजार अभ्यासकांच्या मते कांद्याचे भाव वाढले तरी वाढ ही मर्यादितच राहणार आहे. कांदा दरात अपेक्षित अशी फारशी वाढ होणार नाहीये. हा झाला बाजार अभ्यासकांचा अंदाज. बाकी शेतकऱ्यांनी स्थानिक बाजारातील कांदा भावावरून कांदा विकण्यास हरकत नाहीये. तुम्ही कांदा उत्पादक शेतकरी असाल तर तुम्हाला या बाबतीत काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. कांद्याची प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचवत असतो. इतरही पिकांचे बाजार स्थितीचे अपडेट आम्ही देत असतोच, तर चॅनलवर एकदा नक्की चेक करा. धन्यवाद.